Welcome back to my YouTube family. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं home visit, तिची प्रस्तावना, व्याख्या, गृहभेटीचे ध्येय, तत्त्वे. आता बघणार आहे आपण कुटुंब आरोग्य परिचर्या, गृहभेटीची उद्दिष्टे, गृहभेटीच्या पद्धती, हेतू, गृहभेटीला गृहभेटी देत असताना लक्षात ठेवण्याचे मुद्दे, गृहभेटीचे फायदे, गृहभेटीच्या पायऱ्या आणि गृहभेटीचा निष्कर्ष. तर व्हिडिओला सुरुवात करू. कुटुंब, विवाह, रक्तसंबंध किंवा दत्तक विधान यांच्या संबंधाने एक एक घटक वटलेल्या एक घरात पती पत्नी, आई वडील, भाऊ बहीण यांच्या समान सामाजिक भूमिका समजावून सांगणे, यांना समान स म्हणजे मुलामुळे मुला मु मुलीमधील समान सम भूमिका समजावून सांगणे ही आरोग्य परिचारिका करते. आरोग्य परिचर्या ज्यात कुटुंबाचा अधिक विकास, चांगले आरोग्य, आरोग्याचे संवर्धन, उपचारात्मक सेवा आणि आरोग्य आवश्यकतेप्रमाणे व्यक्तीच्या आजारातून पुनर्वसन या सर्वव्यापी सेवा शुश्रूषा करणे यांचा समावेश केला जातो. आता आरोग्य परि परिचर्या काय करते तर ज्या कुटुंबाचा विकास कुटुंबाचा विकास समजा चांगला चांगल्या आरोग्य चांगले आहे, स आरोग्याचे संवर्धन, उपचारात्मक सेवा आणि आवश्यकतेप्रमाणे आजारांपासून पुनर्वसन करणे, म्हणजे आजारांपासून व्यक्तीचे पुनर्वसन पुनर्वसन व आजारातून बरा करणे, लवकरात लवकर बरा करणे, त्याची शुश्रूषा करणे, अशा प्रकारे समावेश परिचारिका करते. आता गृहभेटीचे तत्त्वे काय? गृहभेटीचे तत्त्वे हा गृहभेटीचे सॉरी गृहभेटीचे उद्दिष्टे गृहभेटीचे उद्दिष्टे हे तुम्हाला पाच मार्क्ससाठी येतात. अशी क्वेश्चन पेपर मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन बघू शकता. गृहभेटीचे तत्त्वे पाच मार्क्ससाठी. तसंच हा पूर्ण क्वेश्चन गृहभेटीचा पूर्ण क्रो क्वेश्चन हा वीस मार्क्ससाठी येतो. त्याच्यामध्ये गृहभेटीचे तत्त्वे गृहभेटीचे तत्त्वे पाच मार्क्ससाठी, गृहभेटीचे उद्दिष्टे आणि गृहभेटीच्या पायऱ्या असे पाच मार्क्ससाठी विचारले जातात. आणि गृहभेटीची डेफिनेशन ही नक्कीच असते. तसेच गृहभेटीचे उद्दिष्टे आरोग्याचे मूल्यांकन करून व्यक्तीच्या आरोग्य समस्या शोधणे. आरोग्याचे मूल्यांकन करून म्हणजे आरोग्याचे मूल्यांकन करून व्यक्तीच्या आरोग्यविषयी समस्या, आरोग्य व्यक्तीच्या आरोग्याविषयी जे काही समस्या असतील ते शोधणे. कुटुंबाला आरोग्याविषयी कुटुंबाला आरोग्य समस्येविषयी स्वीकार करण्यास मदत करणे. आता कुटुंबाला आरोग्यविषयी समस्यामध्ये स्वीकार आरोग्याविषयी आरोग्याविषयी जे काही समस्या असतात त्या समस्यांचा स्वीकार करून त्यांना मदत करणे. आता सदस्य स्वतःहून ज्या सेवा शुश्रूषा घेऊ श नसतील आता जे काही असे पण सदस्य असतात की जे सेवांचा शुश्रूषा उपलोग उपयोग घेऊ शकत नाही, त्या सेवांना गरजेनुसार त्या सेवा त्या नागरिकांपर्यंत गरजेनुसार पु पुरवणे. उदाहरणार्थ मधुमेह आजारात इन इन्सुलिनसारखे इंजेक्शन देणे. आता मधुमेह जे काही आजार असतात, मधुमेह असतो त्यातमध्ये शुगर, त्यात इन्शुलन्ससारखे असे सेवा पुरवणे. पा सरकारी हॉस्पिटलमध्ये समजा पी एस सीमध्ये हे इन्सुलिन इन्सुलिन पुरवल्या जातात. आरोग्य समस्यामुळे येणारा ताणतणाव, आरोग्याच्या समस्या असतात, आता त्याचा समस्यामुळे शरीरावर ताणतणाव, मानसिक प्रभाव पडतो. अशा पेशंटना मदत, आरोग्यसेवा ताणतणाव कमी करण्यास मदत करणे. सामाजिक कार्यक्रमात भाग घेऊन सुदृढता नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी प्रेरणा देणे. आता समाजात काही आरोग्य समाजात काही आरोग्यविषयक कार्यक्रम राबवण्यात येतात, त्यात नागरिकांना सहभाग करण्यास प्रोत्साहन देणे. त्या उदाहरणार्थ उदाहरणार्थ शाळा किंवा महाविद्यालय विद्यार्थ्यांचा सहभाग, याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग महत्त्वाचा ठरतो. अशा नागरिकांना प्रोत्साहन करणे. घरात घरातील सुरक्षितता, वातावरणातील दूषित पाणी. आता घरातील जे काही सुरक्षित वातावरणातील दूषित पाणी, हवा यापासून संरक्षण करण्यासाठी आवश्यक आवश्यक तेवढे नाग नागरिकांना, कुटुंबांना मार्गदर्शन देणे. गृहभेटीच्या कार्यपद्धती, गृहभेटीच्या पद्धती तुम्ही अशा प्रकारे चार्टसुद्धा तयार करू शकता किंवा पॉईंटनुसार हे पद्धती लिहू शकता. जर तुम्ही चार्ट चार्ट तयार केला तर चार्टचे नक्कीच पाच मार्क्ससाठी जर चार्ट असला तर त्यातलं तुम्हाला चार चार मार्क्स हे भे भेटतातच नुसतं चार्टला बघून. चार्ट केल्याने ॲट्रॅक्टिव्ह दिसतं. पेपरमध्ये जर चार्टमध्ये वि पद्धती तयार करा असं विचारल्यास, पद्धती लिहा किंवा चार्टमध्ये तयार करा, तर चार्टमध्येच लिहायच्या, मुद्देनुसार नाही लिहायच्या. चार्टने जरा व्यवस्थित वाटते. तुम्ही याच्यापेक्षाही चांगला चार्ट बनवू शकता. तसेच कार्यपद्धती बघू. कुटुंब सदस्याची पाहणी तपासणी. आता कुटुंबातील जे काही सदस्य असतात त्याची पाहणी, तपासणी, चाचणी याची नोंद करणे. आरोग्य व घरातील वातावरणाचे निरीक्षण, आरोग्याविषयी व घरातील वातावरण घरातील वातावरण कसे आहे याचे निरीक्षण करणे. वैयक्तिक कुटुंबाची पाहणी. आता घरातील वैयक्तिक कुटुंबाची पाहणी, आपल्या स्वतःच्या घराची सुद्धा शारीरिक, माद आध्यात्मिक आणि मानसिक, भावनिक याची पाहणी करणे. कुटुंबातील सदस्यांतील आरोग्य समस्या शोधणे. द कुटुंबातील जे काही आरोग्यविषयक समस्या असतील ते शोधणे. समस्येनुसार गृहभेटीचे नियोजन. सम जे काही समस्या असतील त्याचे त्याच्यावर गृहभेटीचे नियोजन. आता एक गृह एक गृहभेट झालीच नजर नंतर दुसरी गृहभेट कधी करायची याचे नियोजन करणे.
समस्याचे निराकरण करणे. प्राधान्य कार्यक्रमानुसार शुश्रूषा करणे. वरील उपायांना पूर्तता करण्यासाठी नियोजन करणे. या सगळ्या उपायांना पूर्तता करण्यासाठी याचे नियोजन करणे. केलेल्या उपायांचे मूल्यांकन, फेरनियोजन. आता हे याचे नियोजन झाल्यानंतर दुसरे फेरनियोजन करणे. गृहभेटीचा हेतू. आरोग्याचे संवर्धन. गृहभेटीचा हेतू काय असतो तर सर्वात मोठा पॉईंट आरोग्याचे संवर्धन करणे, आजारी व्यक्तीचे गृह शुश्रूषा करणे. दवाखान्यात डिस्चार्ज मिळाल्यानंतर गृह आरोग्य सेवा. द सदस्यांना आरोग्याचे संरक्षण करण्यासाठी मदत करणे. जे काही सदस्य असतात, आरोग्यविषयक सदस्य असतात, त्याचे संरक्षण करण्यास मदत करणे. गृहभेट देत असताना लक्षात ठेवण्याचे मुद्दे. आता आपण गृहभेटला जाताना सर्वात आधी लक्ष काय करायचे हे लक्षात ठेवायचे मुद्दे. सेवा देताना संपूर्ण कुटुंब हा आरोग्यसेवेचा मूलभूत घटक आहे असे लक्षात ठेवून गृहभेट देणे. गृहभेटीचे नियोजन आरोग्याच्या गरजेनुसार करावे. आता गृहभेटीचे नियोजन हे गरजेनुसार टप्प्याटप्प्याने केले पाहिजे. गृहभेटीद्वारे सेवा देताना आपण ज्या आरोग्य केंद्रामार्फत कार्यरत आहेत त्या केंद्राला सेवेचे नियम, पॉलिसी याच्या अधीन राहूनच सेवा देणे. आता गृहभेट देत असताना आपण ज्या का सेवेमध्ये कार्यरत कार्यरत करत आहे त्यांच्या पॉलिसी, नियम नियमांचे उल्लंघन न करता अधीन राहूनच सेवा देणे. गृहभेटीचे फायदे. आता गृहभेटीचे फायदे काय? गृहभेटीचे फायदे हे पण पाच मार्क्ससाठी विचारले जाते. परिचारिका गृहभेटीच्या दरम्यान कौटुंबिक वातावरण पाहू प्रत्यक्षपणे बघू शकते. आता ग परिचारिका हे घरी जाऊन वातावरण, घरच्यांचे वातावरण प्रत्यक्षपणे आपल्या डोळ्यांनी ते बघू शकते. त्याच्या आरोग्य समस्यांचा उपाययोजना क आरोग्य समस्यांचा उपाययोजना करताना उपयोग होतो. गृहभेटीचा फार महत्त्वाचा उपयोग होतो. कुटुंबातील सदस्यांना सर्वसाधारणपणे आरोग्य शिक्षण देत असताना घरात उपलब्ध साधनांचा व वस्तूंचा उपयोग करून अधिक माहिती समजावून सांगू शकते. आता गृहभेट देताना परिचारिका ग कुटुंबातील सदस्यांना सर्वसाधारणपणे आरोग्याविषयी घरातील जे इतर काही उपलब्ध असलेले वस्तू त्यांचा त्यांना वस्तू पाहून पाहून अधिक माहिती समजावून सांगू शकते. साध्या सोप्या भाषेमध्ये अधिक माहिती त्यांना समजावून सांगू शकते. बहु उदाहरणार्थ बहुउद्देशीय आहार, मातेने नवजात शिशुला स्तनपान करण्याच्या पद्धती.
आता मातेने स्तनपान कर कसे करायचे याच्या पद्धती ती सांगू शकते. गृहभेटीदरम्यान घरातील सदस्य आरोग्य समस्येविषयी खात्रीशीर आणि घरगुती वातावरणात मनमोकळेपणे चर्चा करू शकतात. आता गृहभेटीदरम्यान घरातील जे काही सदस्य असतात ते समस्येविषयी खात्रीशीर आणि घरगुती म घरगुती वातावरणात मनमोकळे करून बोलू शकतात. गृहभेटीच्या माध्यमातून कुटुंबात काही नवीन आजार किंवा आरोग्य समस्या निर्माण झाल्याची नोंद घेता येते. आता घरामधील काही नवीन आज नवीन आजार आल्यास त्यांची नोंद नोंद निर्माण नोंद निर्माण झाल्याची नोंद सॉरी आरोग्याची आरोग्य समस्या निर्माण झाल्याची नोंद घेता येते. गृहभेटीच्या पायऱ्या. गृहभेटीच्या पायऱ्या काय? गृहभेटी तीन तीन स्तरावर का केल्या जातात. गृहभेटीस तीन स्तरावर केल्या जाते. एक पहिली गृहभेट पूर्वतयारी, गृहभेटीदरम्यान केलेली तयारी, गृहभेटी पश्चात पश्चात सम समायोजन लेख नोंद, पुढील समस्यांची तारीख. गृहभेटीचे तीन टप्पे असतात. आता पहिला टप्पा म्हणजेच आपण गृहभेटीला जात असताना गृहभेटीला जात असताना सर्व सर्वप्रथम केलेली तयारी आणि गृहभेटीला म्हणजे दरम्यान गृहभेट घेत असताना आपण काय काय कृती केली, काय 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 कार्य कार्यपद्धती केले याचे नियोजन आणि गृहभेट तिसरी भेट गृहभेटी पश्चात केलेल्या कृतीचे समायोजन. आता गृहभेटी म्हणजे पश्चात गृहभेट झाल्यानंतर आपण कोणते कृतीचे समायोजन केले म्हणजे यादीमध्ये नाव नोंद करून घेणे, लेख नोंद करून घेणे, पुढील आणि पुढील भेट गृहभेटीची तारीख नोंद करण्यास म्हणजेच गृहभेटी पश्चात केलेली तयारी. गृहभेटीच्या पायऱ्या. पूर्ण नियोजन, पूर्वी नियोजन करणे. गृहभेटीचे पूर्वनियोजन करणे. गृहभेटीला जाण्यापूर्वी पूर्ण नियोजन करणे अत्यंत गरजेचे असते. यामुळे वेळ वाया जात नाही. आता गृहभेटी गृहभेटीला जात जाता जाण्याच्या आधी पूर्ण नियोजन करणे या करून केल्या करून गेल्यास वेळ वाया जात नाही. गृहभेटीमध्ये गुणवत्तापूर्ण सेवा दे देतात. गृहभेटीचे पूर्ण नियोजन करून कुटुंबाचा अभ्यास गरजेचे असते. कुटुंबाचे पूर्ण नियोजन करून कुटुंबाचा अभ्यास गरजेचा असते. मागील गृहभेटीची यादी ठेवणे. आता गृहभेटीला जाताना मागील मागची काही यादी असेल, गृहभेटीची यादी ते ठेवणे, त्यांचा आढावा घेणे, फॅमिली फोल्डर तयार करणे. मध्यंतराच्या काळात कुटुंबातील सदस्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा छोट्या दवाखान्यामध्ये भेट दिली आहे का नाही यांचा आढावा घेणे.
अशा प्रकारे न गृहभेटीच्या पूर्वनियोजन अशा प्रकारे केले जाते. या सर्व कृती पाहून, गृहभेटीच्या सर्व कृती पाहून, पायऱ्या, पद्धती, दु तत्वे, उद्दिष्टे पाहून यांच्यावरून गृहभेटीचा काय निष्कर्ष निघतो ते बघू. निष्कर्ष: गृहभेट हे प्रसूतीनंतरच्या आणि नवजात अर्भकाच्या आजारपणात आजारपणात आणि मृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी, युनिट आणि कुटुंबातील बंध वाढवण्यासाठी, प्रसूतीच्या न नंतरच्या गुंतागुंत होण्याचा धोका कमी करण्यासाठी योगदान देण्यासाठी आवश्यक तेवढे मानले जाते. आता गृहभेटीचा निष्कर्ष कसं काय, तर प्रजनन बालमृत्यू कमी करण्यासाठी, प्रसूतीनंतरच्या गुंतागुंत होण्याचा धोका, प्रसूतीनंतरचा जो गुंतागुंत असतो म्हणजे मिसकॅरेज वगैरे असतो, त्यांचा धोका कमी करण्यासाठी गृहभेट घेतले जाते. तसेच योगदान प्रदान करण्यासाठी महिलाकडे महिलाकडे वळलेले लक्ष अजूनही प्रस्तु प्रसूतीनंतर महिलाकडे वळलेले लक्ष हे सुरक्षित आहे याच्यासाठी अशा प्रकारे गृहभेटीचा निष्कर्ष गृहभेटीवरून निघतो. तसेच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटल्यास कमेंट करा. व्हिडिओ यूजफुल वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब करायस विसरू नका. Thank you. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी भारती नर्सिंग क्लास या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.